आकारावर हा सूक्ष्म सूक्ष्म स्नायूची कृती आहे, आहे की नाही? आता प्रत्येकाला तुमच्या समोर आकार काढून दिले, त्या आकारावर तुम्हाला दिलेल्या प्लेट मधलं काय लावायचं? धान्य लावायचं. हा हा अंशिका, हा कुठला आकार आहे बाळा? मोठ्यानं सांगायचं. त्रिकोण, बरोबर. हे काय दिलंय तुला? फुलग. छान. हा, ही कुठला आकार आहे?
चौकोन.
हे काय दिलंय प्लेट मध्ये तुला?
वाटाणा.
वाटाणा. छान, मोठ्यानं सांगायचं. हा, अभिज्ञा, हा कुठला आकार दिलाय तुला? वर्तुळ. हे काय धान्य दिलंय तुला? मक्का. मक्का. हा, छान. नीट बस. लावायचं त्यावर धान्य. ही कुठला आकार आहे बाळा? आयत.
धान्य.
त्यावर काय लावायचे?
धान्य.
डाळ लावायची. कशाची डाळ आहे ही? हरभरा डाळ आहे का? छान. दुर्वा, तुझ्या पुढे कुठला अंक काढलाय? एक. ह्या प्लेट मध्ये काय दिलंय तुला?
ज्वारी.
ज्वारी नव्हे, बाजरी.
बाजरी.
छान. रुद्रा, हा अंक कुठला आहे?
दोन.
ह्यात काय दिलंय प्लेट मध्ये?
गहू.
छान. बाळा, हे अंक किती आहे? किती आहे अंक हे?
तीन.
तीन. ह्यात काय दिलंय? ज्वारी. बरोबर. मोठ्या सांगायचं, घाबरायचं नाही. कुठला अंक आहे? चार.
चार.
आणि ह्यात काय दिलंय तुला प्लेट मध्ये? मूग डाळ. ही काय करायची? त्या अंकावर लावायची. गौरव, तुझ्या पुढे कुठला अंक काढलाय? बोला, आता चालू करा. ह्यात तांदूळ. किती अंक आहे?
पाच.
पाच. आणि ह्यात काय दिलंय हे?
तांदूळ.
तांदूळ. हे काय करायचं? त्या अंकावर लावायचं.
लावायचे.
हे किती अंक आहे?
सहा.
सहा. आणि ह्यात काय दिलंय तुला?
मूग डाळ.
मूग डाळ. ही काय करायची? त्या अंकावर.
लावायची.
छान. हा, मग चालू करा लावायला.
मॅडम.
सर अभिज्ञा, अंशिका, हा, लावा व्यवस्थित लावा.
चला लावा.
एक सेवन एक
तोंड बंद, बोलायचं नाही मध्ये मध्ये. आपल्या कामावर लक्ष द्या व्यवस्थित. कुणाचं येतंय छान छान बघूया.
छान लावले हा. रोशनने छान लावले.
हा, लावा.
चला पुढं कोणा.
धान्य लावायला मजा येते का? हा, व्यवस्थित बरोबर आकारावर लावायचं.
हो.
कुणाचं छान येते बघूया. छान आलं की चॉकलेट द्यायचं बाळांना, आहे की नाही?
मला येतंय करायला.
हा हा येते मग करा.
मला पण
न बोलता करायचं पटापटा, बघूया कुणाला छान येतंय.
मला मला
बरोबर आकार काढून दिलाय त्या आकारावर लावायचं. हा, कसं घेते तोंडमध्ये बंद, अजिबात बोल सारखं बडबडायचं नसतं रुद्रा.
पाणी पाहिजे.
येते का सगळ्यांना करायला?
हो.
सांडलेलं भरा सगळं ते साईडला, आकार सोडून साईडला पडलेलं सगळं भरून घ्या. व्यवस्थित आकार दिसलं पाहिजेत. चिनू भर किती साईडला सांडलेलं डाळ, आकार काढून झालेलं सगळं भरायचं. साईडला सांडलेलं आकारावर सोडून सांडलेलं साईडचं भरायचं. लावताना तुम्ही साईडला सांडलंय ना ते भरून प्लेटमध्ये ठेवायचं.
मॅडम, मी लावलं त्याच्यात घट्ट.
भरा सांडलेलं भरा.
भरलं मॅडम, भरलं मी.
छान सांडलेलं भरायचं सगळ्यांनी.
मॅडम.
आजच्या कृतीचं नाव काय आहे? सूक्ष्म स्नायू आकारावर धान्य लावणे.
वर धान्य लावणे.
आवडलं का तुम्हाला?
हो.
अशा वेगवेगळ्या कृती दररोज घ्यायच्या का?
हो.
आवडलं ना?
हो.
छान. सांडलेलं भरचिन ते खाल्लं. पूर्ण झालं का सगळ्याचा? टाळ्या वाजवा मग सगळ्यांनी जोरात. छान.
तुझं माझं झालं. माझं झालं.
आता काय द्यायचं तुम्हाला?
अक्कावर
काय द्यायचं तुम्हाला? चॉकलेट. चॉकलेट आवडतंय का खायला? पण दररोज खायचं नाही, नाही दररोज खायचं, कारण दात किडतात.
नाही. करंदात मिरचा.
हा, मग असं कधी तर तुम्ही छान छान काम केलं की द्यायचं आहे की नाही? आज छान काम केलं की नाही? आकारावर तुम्ही काय केलंय? काय केलंय? धान्य लावलंय आहे की नाही? हा, आवडलं का गौरव? छान. मग आणि एकदा टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. छान, मस्त आहे की नाही?